आयुष्य जगत असताना तोंड उघडल्यानंतर दोन व्यक्ती समोरासमोर आल्यानंतर संवाद किंवा सुसंवाद होणं अपेक्षित आहे. होत आहेत ते फक्त वाद, ज्याच्यामधनं खम ब्रह्मांड जे आहे म्हणजे स्पेस आहे, ह्या स्पेसमध्ये निगेटिव्ह ऊर्जा प्रक्षेपित होते, त्यामुळे रखमाई रुसून गेली. रखमाई विठ्ठलापाशी नाही आहे. का नाही आहे? कोण आहे विठ्ठल? तुम्ही मी विठ्ठल आहोत, कधी कळणार? ही रखमाई रुसले म्हणजे काय? कारण आमच्या मुखामधनं दोन व्यक्ती समोरासमोर आल्यानंतर आमची पण जाती फिरतायत, पण त्याच्यामधनं बाहेर येणारे जे रव आहेत, आवाज आहेत, जे ख तयार करतायत. ख हे अक्षर र व पासून तयार होत आहे. ख म्हणजे तुमच्या आजूबाजूची स्पेस, तुमचं आयुष्य, आकाश. आकाशातल्या देवाकडे पाहता आणि कृपा तुम्हाला हवी आहे, पण हे आकाश निर्माण करणारे आकाशातली शक्ती मात्र तुमच्या मुखामध्ये आहे. पण मुखामधनं दोन जात्यांचे पाळ समोरासमोर आल्यानंतर जे ध्वनी आवाज निघतायत ते काही फारसे चांगले नाही आहेत, ज्यामुळे र आणि व दूषित झालाय, ज्याच्यामुळे ख दूषित होतोय, ज्यामुळे आमचा देवच दूषित झालाय. आमची शक्ती आमच्यावरती रुसून निघून गेले. ती विठ्ठलाची स्त्रीलिंगी शक्ती आहे. विठ्ठल म्हणजे तुम्ही आहात. तुमची शक्ती तुमच्या मुखात आहे, र व मध्ये आहे. मंत्र म्हणत आलात, यज्ञयाग करत आलात आणि दिवसभर फक्त र व मात्र बिघडवत आलो. आणि अपेक्षा ठेवायची देव आमच्यावरती कृपा करेल. कोण आहे हा देव? देव कृपा करत नाही, देवी कृपा करते. आणि देवी म्हणजे देवाची शक्ती जी देणं जाणते. पण आम्ही जे तिला देऊ ना ते ती अनंतपटाने देते, अनंतपटीने देते. आम्ही र व काय देतोय? आमची दोन जाती घासली जातात तेव्हा फक्त छटाक फटाक फटाक छटाक होत आहे. एवढासा शब्द सुद्धा दोन माणसं नवरा बायको सुद्धा एकमेकांचा खाली पडू देत नाहीयेत.
जरासा टोन जरी नवऱ्याचा बदलला तरी बायकोचा पारा चढतोय, बायकोचा टोन बदलला नवऱ्याचा पारा चढतोय. घरात तेच, संस्थेमध्ये तेच, समाजात तेच. आणि आम्ही अपेक्षा ठेवतो व आमच्या आयुष्यामध्ये मंगल होऊ दे, वेळच्या वेळी पाऊस पडू दे, वेळच्या वेळी धान्य येऊ दे. शेकडो माणसं जमून होम करतायत. अरे का करावे लागतात होम? कारण अखंड आम्ही एरवी फक्त आमचे जे रव आहेत ना ते दूषित आहेत, जे या ख मध्ये पसरलेले आहेत, आणि ते डिटॉक्स करण्यासाठी मग आम्हाला वेदांच्या रुचा बोलून ते अँटीडोट म्हणून आम्हाला यज्ञ करायला लागतायत. ज्ञानेश्वर सांगून राहिले, तेणे वाक यज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. ज्ञानेश्वरांची ओळ कायम ज्ञानेश्वरीतच राहणार का? कशाला जायचं ते समाधीवरती डोकं टेकायला? जर आम्हाला वाक यज्ञ करता येत नसेल तर तिथं जाऊन त्यांचा अपमान तरी करू नका, अश्रू ढाळत बसतील ते. त्यांनी विश्वात्मक देव सांगितला, आता विश्वात्मक देव आहे आणि आमचा देव आमच्या देव्हाऱ्यापुरता सीमित. मी, माझा नवरा, माझी बायको, माझी पोरं, ह्याच्या बाहेर आम्हाला पाहता येत नाही. बाहेरचं जाऊ दे, घरातल्या घरात सुद्धा एकमेकांचे आरेला कार्य आम्ही ताबडतोब करायला तयार आहोत. काय अधिकार आहे आम्हाला त्या समाधीवर डोकं टेकायचा आणि त्यांचा अपमान करायचा? आमच्या मुखामधून सतत सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत फक्त र व ध्वनी चांगला काढा रे, तीच ओवी आहे. कुठलाही होम यज्ञ याग करायची गरज नाही पडणार आयुष्यात कधी कोणाला. एवढी साधी गोष्ट का नाही कळत? ज्ञानेश्वर सांगून थकले. ज्ञानेश्वरीवरती आमच्या पी एच डी झाल्या, पण साधा तेणे वाक यज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. ह्या दोन ओळीमध्ये अख्खी ज्ञानेश्वरी आहे हो. रखमाई रुसलेली कधी परत येणार? विठ्ठल असाच उभा राहणार का एकटा? तो विठ्ठल एकटा नाही आहे, तुम्ही मी एकटे उभे आहोत विटेवरती, म्हणून हाक मारायला लागताय, विठाई ये ग ये ग ये ग, अशी येणार आहे ती. जोपर्यंत आमच्या मुखामधून सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत र व ध्वनी हाच चांगला निघत नाहीये, पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण करणारा निघत नाहीये, तोवर ती विठाई नाही येणार.
जीवनाचं जातं आम्हाला जोवर कळत नाही तोवर जन्मोजन्मी नुसतंच का आम्ही पीठ पाकणार गव्हाचं आणि तांदूळाचं आणि ज्वारीचं आणि बाजरीचं, न तर कडबोळ्याचं आणि भाजणीचं. पुण्याईचं पीठ कधी निघणार?